स्वामी म्हणतात, मौन म्हणजे मुळीच बोलू नये असं नव्हे, तर मौन म्हणजे निरर्थक काही बोलू नये, केवळ आवश्यक तितकेच बोलावे. आणि स्वामी सेवेकऱ्यांसाठी आवश्यकबोलणे म्हणजे लोकांनी स्वामी महाराजांना समजून सांगणे. स्वामी म्हणतात की तुम्ही जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत असेल तर लक्षात ठेवायचं, त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतःच देत असतो. त्यामुळे कुणाच्याही शांततेचा भंग होऊ देऊ नका. मायेची सावली प्रचिती येई त्याची पावलो पावली, असं स्वामी समर्थ नेहमीच म्हणतात. स्वामी समर्थ सांगतात की मातीचा दिवासुद्धा रात्रभर अंधाराशी लढतो, मग तू तर माणूस आहेस, स्वामींचा भक्त आहेस ना, मग कशाला घाबरतोस? तू सुद्धा संकटांशी लढ, स्वामी आहेत ना पाठीशी, मी तुझ्या अगदी पाठीशी उभा आहे. देवाने आपल्यासाठी खूप मोठा प्लॅन करून ठेवलेला असतो, त्यामुळे आपण नको त्या गोष्टींच्यामध्ये गुंतायचं नाही. आपलं भलं, आपलं काम भलं. योग्य वेळ आल्यानंतर देव आपल्याला योग्य ते देणारच असतं. फक्त तोपर्यंत स्वतःवर संयम ठेवा.